ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अनेक कारणांमुळे चांगलीच गाजल्याचं पाहायला मिळालं. मतदानाची प्रक्रिया पार पडली असून आता संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निकालाकडे लागणार आहे. मतमोजणीसाठी अवघे काही तास राहिले असताना आता राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सागर बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठी खलबते सुरू असल्याचं पाहायला मिळालं. बैठकांचे सत्र सुरू झालं आहे. निकालाच्या शक्यतांचा विचार करता रणनीती कशी आखावी यासाठी आत्तापासूनच प्रयत्न सुरू झाले आहेत. अपक्षांसोबत बोलणी सुरू झाल्याचे सांगितले जात आहे. एक्झिट पोल आल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीने आपापले आकडे बांधायला सुरुवात केली आहे. सत्ता स्थापनेची संधी मिळाल्यावर ऐनवेळी काही गडबड व्हायला नको या अनुषंगाने आत्तापासूनच तयारी सुरू केल्याचं दिसत आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीत काय घडले, ही बैठक कशासाठी होती याबाबत बाळा नांदगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना सविस्तर माहिती दिली. आमदार कालिदास कोळंबकर यांच्या मुलाचं लग्न आहे म्हणून ते सकाळी राज ठाकरेंकडे आले होते. त्यांनी राज ठाकरेंना पत्रिका दिल्यानंतर ते देवेंद्र फडणवीसांकडे पत्रिका द्यायला जात होते. ते म्हणाले की चला सोबत, म्हणून मीही त्यांच्याबरोबर आलो. देवेंद्र फडणवीस यांची भेटही झाली. या भेटीदरम्यान मी देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्या. तसेच निवडणुकीत त्यांनी मला पाठिंबाही दिला होता म्हणून मी त्यांचे आभार मानले. राजकारणाबाबत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि भाजपाचे नेते घेतील, तो त्यांचाच अधिकार आहे, असे बाळा नांदगावकर यांनी सांगितले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.